सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. स्वच्छता ही सेवा 2024 अभियानाची सुरुवात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर रोजी आहे. त्या दिवशी मध्य प्रदेश येथे होणार आहे. या अभियानाची थीम आहे स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता. आणि हे अभियान भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर 2024 रोजी असते, त्या दिवशीपर्यंत आपल्याला हे अभियान घ्यायचे आहे. तर शासनाच्या विविध विभागामध्ये आपल्याला हे अभियान राबवायचं आहे. तर या अभियानांतर्गत आपल्याला नक्की कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम घ्यायचे आहेत त्याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, स्वच्छता ही सेवा 2024 या उपक्रमांतर्गत दिनांक 14 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीत राबविण्यात येणारे दैनंदिन उपक्रम. तर यामध्ये पहा, दिनांक दिलेला आहे आणि आपल्याला कोणते उपक्रम घ्यायचे आहेत त्याचं नियोजन दिलेलं आहे. तर दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी सर्व ग्रामपंचायतमध्ये स्वच्छता ही सेवा शुभारंभ होणार आहे. म्हणजे या उपक्रमाचा शुभारंभ किंवा सुरुवात दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी सर्व ग्रामपंचायतमध्ये होणार आहे. 15 सप्टेंबर 2024 रोजी अस्वच्छ ठिकाणांची कायमस्वरूपी स्वच्छता करणे हा उपक्रम दिलेला आहे. गावामध्ये, शहरामध्ये किंवा आपल्या आसपास जे काही अस्वच्छ ठिकाणे असतात तर त्यांची त्या दिवशी आपल्याला कायमस्वरूपी स्वच्छता करायची आहे. त्यानंतर 16 सप्टेंबर 2024 या दिवशी आपल्याला बचत गटाच्या माध्यमातून कचऱ्याचे वर्गीकरण करायचं आहे. गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बचत गट असतात, तर त्या बचत गटांच्या मदतीने आपल्याला स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत आपल्याला कचऱ्याचं वर्गीकरण करायचं आहे. ओला कचरा असेल, सुका कचरा असेल किंवा लवकर नष्ट होणारा कचरा असेल किंवा बऱ्याच दिवस टिकून राहणारा कचरा असतो, असा प्लास्टिक कचरा असतो, अशा वेगवेगळ्या कचऱ्याचं आपल्याला काय करायचं आहे, वर्गीकरण करायचं आहे. त्यानंतर 17 सप्टेंबर 2024 रोजी blank spot cleanliness target unit CUT प्रत्येक गावात किमान एक नियोजन. ब्लँक स्पॉट म्हणजे आपल्या गावामध्ये अशा अनेक ठिकाणं असतात की ते अस्वच्छ जागा असतात, त्यामध्ये सार्वजनिक पानवट्याच्या जागा असतील, सार्वजनिक शौचालय असतील किंवा कचरा टाकायचे डम्पिंग ग्राउंड असतील, तर असे आपल्याला ठिकाणं निवडायचे आहेत आणि ते ठिकाणं कशा प्रकारे स्वच्छ राहतील, चांगले राहतील यासाठी आपल्याला एक गट स्थापन करायचा आहे आणि हा गट प्रत्येक गावामध्ये किमान एक तरी असावा. त्यानंतर 18 सप्टेंबर 2024 रोजी सफाई मित्र सुरक्षा शिबिर या उपक्रमाद्वारे सफाई मित्रांसाठी एक खिडकी योजनेद्वारे सर्व योजनांच्या अनुषंगाने पात्र लाभार्थ्याकरता मोहीम राबविण्यात यावी. तर गावामधील, शहरामधील कचरा गोळा करण्यासाठी किंवा साफसफाई काम करण्यासाठी सफाई मित्र आपलं काम करत असतात, तर त्यांची सुरक्षा देखील महत्त्वाची असते. तर त्यांच्या सुरक्षेसाठी आपल्याला एक शिबिर घ्यायचं आहे. तसेच त्यांच्यासाठी ज्या काही शासकीय योजना आहेत त्याबाबतची देखील आपल्याला त्यांना लाभ मिळवून द्यायचा आहे, त्याबाबतची मोहीम राबवायची आहे. त्यानंतर दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी एक दिवस श्रमदानासाठी सार्वजनिक ठिकाण, कार्यालय, संस्थात्मक इमारती, व्यावसायिक व बाजारपेठे, सार्वजनिक वाहतूक केंद्रे, प्रमुख रस्ते आणि महामार्ग, पर्यटन स्थळे, रेल्वे स्थानके, धार्मिक आध्यात्मिक स्थळे, प्राणी संग्रहालय, राष्ट्रीय उद्याने व अभयारण्ये, ऐतिहासिक वास्तू, वारसा स्थळे, नदी किनारे, घाट नाले इत्यादी आपल्याला काय करायचे आहेत पहा, स्वच्छता आणि साफसफाई करायची आहे. आणि त्यासाठी आपल्याला NSS म्हणजेच नॅशनल सर्व्हिस स्कीम, पुन्हा NCC म्हणजे नॅशनल कॅडेट कॉर्प्स ना विद्यार्थी असणार, पुन्हा SSG म्हणजे स्टुडंट सपोर्ट ग्रुप्स किंवा NGO म्हणजे नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, या सर्वांच्या सदस्यांची आपल्याला मदत घ्यायची आहे. तसेच ग्रामस्थ व शासकीय कर्मचारी, प्रत्येक तालुक्यात किमान 500 पुरुष व महिला सहभागी होणे आवश्यक आहे या दिवशी किंवा या कार्यक्रमामध्ये आपल्याला. त्यानंतर 20 सप्टेंबर 2024 रोजी खाऊ गल्लीमध्ये स्वच्छतेच्या अनुषंगाने मोहीम राबविणे आणि स्वयंस्फूर्तीने लोकसहभागाच्या माध्यमातून शास्त्रयुक्त पद्धतीने कचऱ्याची विल्हेवाट लावणे. तर आपल्याला माहीत आहे, गावामध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल तर विशिष्ट ठिकाणी आपल्याला खाऊचे स्टॉल असतात, खाऊ गल्ली असते. तर त्या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की अनेक प्रकारचा कचरा पडलेला असतो, तर ते कचरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मोहीम राबवायची आहे आणि त्यासाठी आपल्याला लोकांचा सहभाग देखील घ्यायचा आहे आणि शास्त्रयुक्त पद्धतीने आपल्याला त्या कचऱ्याची विल्हेवाट लावायची आहे. त्यानंतर 21 सप्टेंबर 2024 रोजी जिल्ह्यातील संस्कृतीनुसार सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपल्याला संगीत, नृत्य प्रकार, सांस्कृतिक दर्शन स्वच्छतेच्या अनुषंगाने आयोजित करणे आणि कार्यक्रमाकरता गर्दीच्या ठिकाणाची निवड करणे. तर पहा, आपल्याला जनजागृती करायची आहे की स्वच्छता ही सेवा किंवा स्वच्छता आपल्याला कशी राहिली पाहिजे याबाबत आपल्याला जनजागृती करायची आहे. त्यासाठी आपल्या जिल्ह्याची जी काही संस्कृती आहे त्यानुसार आपल्याला सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला संगीत असेल, नृत्य प्रकार असेल किंवा एखादं पथनाट्य असेल याचं आपल्याला आयोजन करायचं आहे. आणि हे सर्व आयोजन करताना आपण एक लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी जास्त गर्दी होते, म्हणजे जास्त लोक जमा होतात, अशा ठिकाणी आपल्याला ही जनजागृती कार्यक्रम घ्यायचे आहे. त्यानंतर 22 सप्टेंबर 2024 एकल प्लास्टिक न वापरण्याबाबत जनजागृती म्हणजे SUP. SUP याचा अर्थ सिंगल यूज प्लास्टिक. याबाबत आपल्याला काय करायचे, जनजागृती की हे प्लास्टिक आपण वापरायचं नाही. सिंगल यूज प्लास्टिक म्हणजे कोणकोणते असते पहा, जसे की प्लास्टिकच्या बॉटल असतील, त्यानंतर प्लास्टिकचे चमचे असतील, कॉफी कप असतील किंवा स्ट्रॉ असेल, तर हे जे काही लवकर नष्ट न होणारे प्लास्टिक असतं, सिंगल यूज प्लास्टिक असतं, ते आपण न वापरण्याबाबत जनजागृती करायची आहे. पुढे 23 सप्टेंबर 2024 पहा, गृहभेटीद्वारे आपल्याला जनजागृती करायची आहे आणि त्या दिवशी आपल्याला एक झाड आईच्या नावे हा उपक्रम राबवायचा आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याने किंवा प्रत्येक व्यक्तीने एक झाड लावायचं आहे जे की आपल्या आईच्या नावाने लावायचं आहे. तर त्याबाबत आपल्याला गृहभेटीद्वारे जनजागृती करायची आहे. त्यानंतर 24 सप्टेंबर 2024 रोजी पहा, तालुका स्तरावर सन्माननीय खासदार, सन्माननीय आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी सर्व तसेच सर्व विभागाचे शासकीय कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या उपस्थितीत स्वच्छता ज्योत आयोजित करायची आहे. तर आपल्याला 24 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छता ज्योत हा उपक्रम आपल्याला आयोजित करायचा आहे. त्यासाठी माननीय खासदार, आमदार किंवा स्थानिक जे लोकप्रतिनिधी असतील किंवा शासकीय कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांची या ठिकाणी उपस्थिती असणार आहे.
त्यानंतर 25 सप्टेंबर 2024 रोजी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे हा आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे. त्यामध्ये शाळा आणि महाविद्यालयामध्ये जे काही विद्यार्थी असतील त्यांच्यामध्ये आपल्याला स्पर्धा आयोजन करायची आहे की टाकाऊ ज्या काही वस्तू असतात त्यापासून आपल्याला टिकाऊ वस्तू म्हणजे रियूज करून चांगल्या वस्तू आपल्याला बनवायला विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे किंवा त्याची स्पर्धा घ्यायची आहे. त्यानंतर 26 सप्टेंबर 2024 रोजी सार्वजनिक शौचालयाची साफसफाई करणे हा आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे. 27 सप्टेंबर 2024 या दिवशी आपल्याला लेगसी वेस्ट साईट साफसफाई करणे हा उपक्रम घ्यायचा आहे. याचा अर्थ होतो की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या ज्या काही जागा असतात किंवा कचऱ्यावर प्रक्रिया करणारी जे काही डम्पिंग ग्राउंड असतात त्या ठिकाणची आपल्याला साफसफाई करणे किंवा त्याची योग्य काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे याबाबतचा आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे. त्यानंतर 28 सप्टेंबर 2024 वैयक्तिक स्तरावर ओल्या कचऱ्यासाठी कंपोस्ट खत खड्डा आणि सांडपाणी व्यवस्थापनासाठी शोष खड्डा निर्मिती करणे. तर 28 सप्टेंबर 2024 रोजी आपल्याला कंपोस्ट खत खड्डा तयार करायचा आहे. जो काही आपला कचरा असतो ओला, त्याच्या मदतीच्या सहाय्याने कशा प्रकारे कंपोस्ट खत खड्डा तयार करायचा आहे किंवा कशा प्रकारे कंपोस्ट खत तयार केला जातो याबाबत मार्गदर्शन करायचं आहे. तसेच घरामधील जे काही सांडपाणी असतं त्यासाठी देखील आपल्याला शोष खड्ड्याची निर्मिती करायची आहे. हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. तर 29 सप्टेंबर 2024 स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत निर्मिती करण्यात आलेले स्वच्छता सुविधा प्रकल्पाचे उद्घाटन आणि लोकार्पण करणे. तर 29 सप्टेंबर 2024 रोजी गावामध्ये जे काही स्वच्छता भारत मिशन ग्रामीण योजनेअंतर्गत किंवा या उपक्रमांतर्गत विविध प्रकारचे जे स्वच्छता सुविधा देण्यात आलेल्या आहेत अशा प्रकल्पाचा आपल्याला उद्घाटन करायचं आहे किंवा लोकार्पण करण्याचा हा दिवस असणार आहे. त्यानंतर 30 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छतेचे वाहने व उपकरणे यांची स्वच्छता व सुशोभीकरण करणे. तर गावामधील, शहरामधील किंवा गल्लीमधील कचरा उचलण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या असतात, वेगवेगळ्या प्रकारचे उपकरणे वापरली जातात. तर ह्या उपकरणांची आणि वाहनांची कशा प्रकारे स्वच्छता घ्यायची आहे आणि त्यांचं सुशोभीकरण कसं करायचं आहे याबाबतचा हा दिवस आहे. त्यानंतर 1 ऑक्टोबर 2024 स्वच्छता प्रतिज्ञा. या दिवशी आपल्याला स्वच्छता प्रतिज्ञा घ्यायची आहे. स्वच्छता प्रतिज्ञा घेतल्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र देखील मिळणार आहे. तर स्वच्छता प्रतिज्ञा कोणती आहे, त्याबाबत कशा प्रकारे आपण ते स्वच्छता प्रतिज्ञा घ्यायची आहे, तसेच प्रमाणपत्र कशा प्रकारे आपण मिळवायचं आहे याबाबतचा यापूर्वी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्याबाबतची लिंक देखील आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तो व्हिडिओ पाहून आपण स्वच्छता प्रतिज्ञा घ्यायची आहे आणि स्वच्छता प्रतिज्ञा उपक्रमामध्ये सहभाग घेतल्यानंतर आपण आपलं प्रमाणपत्र देखील कसं मिळवायचं आहे याबाबतची देखील सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेली आहे. त्यानंतर 2 ऑक्टोबर 2024 रोजी म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे. त्या दिवशी आपल्याला स्वच्छता दिवस साजरा करणे हा उपक्रम घ्यायचा आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला स्वच्छ माझे अंगण उपक्रम जो 29/8/2024 रोजीचं पत्र आहे त्या पत्रानुसार आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत की स्वच्छ माझे अंगण हा उपक्रम आपल्याला त्या दिवशी घ्यायचा आहे आणि स्वच्छता दिवस साजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत आपल्याला 14 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवायचे आहेत. त्याबाबतची आपण सविस्तर माहिती पाहिली. तर यानुसार आपल्याला दिनांक 14 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये स्वच्छता ही सेवा उपक्रम मोठ्या प्रमाणावर आपल्याला राबवायचा आहे. त्याबाबतचे शासनाचे निर्देश आहेत. सदर उपक्रम हा सर्व शासकीय विभागांना राबविणे अनिवार्य असणार आहे. तर यामध्ये आपण शालेय स्तरावर साधारणपणे कोणते उपक्रम राबवू शकतो? तर यामध्ये आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे असेल, तसेच स्वच्छता रॅलीचे आयोजन करणे असेल, शालेय परिसर व ग्राम परिसर स्वच्छता, श्रमदान, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम घेणे, पथनाट्य आयोजित करणे, त्याचबरोबर स्वच्छता प्रतिज्ञामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग घेणे, तसेच स्वच्छतेवर आधारित विविध स्पर्धा असेल, भाषण स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, तसेच विविध प्रकारचे खेळ आणि प्रतियोगिता आपण या ठिकाणी आयोजित करायचे आहेत. तर अशा प्रकारे स्वच्छता ही सेवा 2024 अभियान आपल्याला दिनांक 17 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2024 पर्यंत आपल्याला राबवायचं आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम घ्यायचे आहेत. याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.